मोदी सरकारचा मोठा निर्णय. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार 30 दिवसांची भरपगारी सुट्टी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता आईवडिलांची काळजी घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना 30 दिवसांची भरपगारी सुट्टी मिळणार आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत ही माहिती दिली आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी 30 दिवसांसाठी अर्न लीव्ह घेऊ शकतात. आपल्या वैयक्तिक कामासाठी आणि आईवडिलांची काळजी घेण्यासाठी ही सुट्टी घेऊ शकतात. केंद्रीय सिव्हिल सेवा नियम 1972 अंतर्गत कर्मचारी दरवर्षी 30 दिवसांची अर्न लीव्ह घेऊ शकतात. तसेच 8 दिवसांची आकस्मिक सुट्टी घेऊ शकतात. तसेच 2 दिवसांची सुट्टी मिळते. या सुट्ट्या ते आपल्या वैयक्तिक कारणासाठी घेऊ शकतात. केंद्र सरकार आपल्या वयोवृद्ध आईवडिलांसाठी विशेष सुट्टी देते. त्यामुळे कोणत्याही स्पेशल लीव्हची गरज भासत नाही, कारण त्यांना आधीपासूनच सुट्ट्या मिळतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांना फायदा होतो. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आपल्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना 30 दिवसांची भरपगारी सुट्टी मिळते. त्यामुळे तुमची सॅलरी कट होणार नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या निर्णयाचं केंद्रीय कर्मचाऱ्यांनी स्वागत केले आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.